तुम्ही साहेब इथं जो तसंच आता तुम्हाला सांगू, विषय कसा आहे तुम्हाला सांगू. हा साहेब.
नाही, काल ती पेपरला सकाळला जी बातमी होती त्याच्या अनुषंगानं आपण राज्यातल्या सगळ्याच विषयावर, कारण हा एक खूप गंभीर विषय आहे.
झालंय कधी बाहेर ओपीडी चालू आहे की साहेब जरा सांगा. नुसतं वय न वय नाही चालणार साहेब, किती वेळा जीव तोडून घ्यायचा आणि किती वेळा.
कोल्हापुरातील गरिबांचा थोरला दवाखाना म्हणून छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाची ओळख आहे. मात्र छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयामध्ये अनेक घोटाळे झाले असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आला. यावेळी हृदय शस्त्रक्रिया विभागात साधारण पंचवीस कोटी लागत असताना बावन्न कोटींचा खर्च कसा दाखवण्यात आला? अपंगांचे दाखले व विविध पदांवर नियुक्तीच्या पत्रांवर जिल्हाधिकारी आणि अधिष्ठातांची सही कोणी केली, यासह अन्य काही विषयांवरही खुलासा मागण्यात आला. दरम्यान या संदर्भात शिष्टमंडळाच्या वतीनं सीपीआर अधिष्ठातांना निवेदन देण्यात आलं. तर थेट आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना शिष्टमंडळाने फोन लावून स्त्रीभ्रूण हत्येसंदर्भातील कायदे अधिक कडक करण्याची मागणी केली.
खरं तर छत्रपती ताराराणींचा जिल्हा हा महाराष्ट्रात असून दे किंवा कुठेही असून दे, मुली जन्माला आल्या पाहिजेत, मुलींचा बर्थ रेट आहे तो वाढला पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे आणि अनेक ठिकाणी जाहिराती केल्या जातात. परंतु काही कसाई, काही नालायक लोक, काही डॉक्टर्स आणि डॉक्टरच्या हाताखाली तयार झालेली काही लोक आहेत की पैशाच्या हव्यासापोटी ह्या लहान बाळाला आपल्या ज्या क-, कळ्या असतात त्या कुरतडून टाकण्याचं पाप करतायत. आज मी दोन क्लिप दाखवल्या, त्या नराधमांना मी तर म्हणतो फाशी झाली पाहिजे, कायदे एवढे कडक झाले पाहिजे की खून आहे हा खून, एक लहान बाळ मारायचं आणि पैसे मिळवायचं, हे कुठली पद्धत चालली या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आपल्या. हा, म्हणून आबिटकर साहेबांना तुमच्या माध्यमातून मुश्रीफ साहेबांना विनंती करतोय, जसा खुनाला जो तुम्हाला सांगतो कलम आहे तो कलम ह्या स्त्रीभ्रूण हत्येला लावल्याशिवाय स्त्रीचा दर बर्थ रेट वाढणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि मी ज्या क्लिप दाखवली त्या त्या नालायक लोकांना असं वाटायला नको त्या की नाही मला दहा हजार रुपये जादा पाहिजे, आज साडेतीन महिन्याचं बाळ आहे, चार महिन्याचं दहा हजार रुपये माझे पैसे वाढतील माझे. हे क्लिपमध्ये मग त्याला लाज वाटत आहे, त्याची आई त्याला, बहीण त्याला, मुली कोण नाही आहेत त्याला. दुसरा म्हणतोय की हे असं काय असतं तर तुम्ही न्या आणि बाळ लावा तिथं, ब-, ते ब-, बाळ आहे ते आणि झाड लावा, नाही तर आम्ही कचऱ्यात टाकतो. असे शब्द ऐकल्यानंतर काय करायचं लोकांनी? कायदा काय करतोय? आणि कायद्याची पळवाट म्हणजे मशनर कुठने येतात, कोण लोक आहेत ती, हे ना माहीत नाही. चिरी मिरीसाठी ही लोकं सोडली जातात आणि कायद्याची पळवाट करून ही निवांत ह्याचे दवाखाने परत सुरू होतात. साध्या व्हॅनमध्ये बसून मशीन आणतात, ते मशीन बेळगावमध्ये येते का? आत्तापर्यंत बेळगाववाल्याला कुठल्या परिस्थितीत मोका लागला नाही त्याला.
खुनाचा गुन्हा दाखल का होत नाही? आणि म्हणून कायद्यात बदल होणं गरजेचं आहे महाराष्ट्रामध्ये. आणि तो कायदा बदल करण्यासाठी आबिटकर साहेबांनी, मुश्रीफ साहेबांनी यात अग्रेसर राहिलं पाहिजे आणि महाराष्ट्रात कायदा करणं गरजेचं आहे की नाही. अशा पद्धती जर कुणी काय केलं तर खुनाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि मोठी संख्या पैशाची त्यावर दाखल झाली पाहिजे, तर आणि तरच स्त्रीचा दर, जन्मदर वाढेल, तर वाढणार नाही.
नाही, एक तर सी पी आरमधलं अतिक्रमण निघाले पाहिजे ही अनेक दिवसाची आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी जाहीर वर्तमानपत्रांच्या समोर सांगितले की आम्ही सी पी आरमधलं अतिक्रमण काढतो. न्यायव्यवस्थेपेक्षा मोठं कोणच नाही आहे, न्यायव्यवस्थाही मोठी आहे आणि न्यायव्यवस्थेनं पार्किंग अतिक्रमण काढा म्हणून सांगितल्यानंतर कुणाच्या तर दबावापोटी भिवून भीतीपोटी अतिक्रमण काढत नसतील तर ते अतिक्रमण काढलं पाहिजे. आजही जिल्हा प्रशासनाला आम्ही सांगितलं आहे काही अडीअडचणी आहेत त्या तुमच्यातनं चुका होत असतात, पण शिवसेना शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे जिथं जिथं प्रशासनाला मदत पडेल तिथं शिवसैनिकांनी त्यांना मदत केली पाहिजे. म्हणून अजूनही सांगतो, ज्या पद्धतीनं अतिक्रमणासाठी जर शिवसे शिवसेना अतिक्रमण काढण्याच्या बाजू काढण्याच्या बाजूनं राहील, सिव्हिल सर्जनना मदत करेल, डीनला मदत करेल, तसेच भ्रूण हत्याच्या बाबतीमध्ये सुद्धा जर काय कुठल्या प्रकारचा जर सिव्हिल सर्जन या महिला आहेत त्यांच्यावर जर कोण दबाव टाकत असेल, कोण राजकीय दबाव टाकत असेल तर शिवसेनेची महिला आघाडी ही ठामपणानं त्यांच्या पाठीशी राहील आणि यापुढं भ्रूण स्त्री भ्रूण हत्या रोखण्याचा हा एक एक कलमी आणि महत्त्वाचा कार्यक्रम शिवसेना घेईल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.